बघा, एका मैदानावर 321मीटर लांबीच्या रेषेवर 3-3 मीटर अंतरावर मुलांना उभं करायचं आहे, तर जास्तीत जास्त एकूण किती मुलांना उभं करता येईल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. एक मैदान आहे आणि या मैदानावर 321 मीटर, किती? 321 मीटर लांबीच्या रेषेवर 3-3 मीटर अंतरावर मुलांना उभं करायचं. प्रश्न असा की जास्तीत जास्त एकूण किती मुलांना या रेषेवर उभं करता येईल? करायचं काय? 321 लेकरांनो, 321 आणि याला 3 न भागायचं. प्रत्येक मुलगा हा 3 मीटर अंतर सोडून अशा पद्धतीनं उभा करायचा, म्हणून 3 न भागायचे. आपण हे शोधत आहोत की या रेषेवर 3 मीटरचे एकूण किती गाले मिळतात. लक्ष द्या, म्हणजे 3 1 3, 3 7 21 तसे मांडता येत नाहीत, अगोदर 0, 107 हा भागाकार काहून मांडता येत नाहीत तसे 321 आणि भागीला 3, 3 1 3, लेकरांनो लक्ष द्या, बाकी 0. या 2ला आता खाली घ्या, 2ला भाग जात नाही, वरचा 1 म्हणजे दोन्ही संख्या एका वेळी खाली घेता येत नाही, म्हणून शून्यानं भाग द्या आणि हा 1 खाली घ्या. आता 3 7 21, बाकी 0 म्हणजे भाग गेला 107. या 321 मीटर लांबीच्या रेषेवर 3 मीटरचे एकूण 107 गाले आणि पहिला जो मुलगा असेल तो विदाऊट, इथं अधिक 1 का करावं लागते लेकरांनो? या प्रश्नाचं उत्तर 108 आहे. पहिला मुलगा जो असेल रेषेवर उभा हा विदाऊट डिस्टन्स असेल. लक्षात घ्या, पहिला मुलगा जो असेल इथं उभा हा स्वतःच्या मनानं का घ्यायचा, तर इथून सुरुवात करायची. या मुलाच्या पर्यंत हे 107 गाले, प्रति 3 मीटर अंतरावर एक मुलगा, याप्रमाणे हे 107 गाले या लागले. हा पहिला मुलगा अधिक एक घ्या म्हणजे या मुलांची उभारणी, आणि हा पहिला मुलगा असेल विदाऊट डिस्टन्स, अंतराविना. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 108 पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. दोरी, कापड तुकडे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.